पूर्व भागात माय या ठिकाणी होलसेल दर रिटेल मध्ये उपलब्ध जीन्स मिळवा फक्त आणि तीन, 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 तीन एक हजार सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज कादरी हॉस्पिटल विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले आंदोलनकर्त्यांनी आरोप केला की कादरी हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे लखन वाघमारे यांचा मृत्यू झाला असून संबंधित डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही त्यांनी मागणी केली की कादरी विरोधात गुन्हा दाखल करून हॉस्पिटल सील करण्यात यावे तसेच या प्रकरणाची तात्काळ कायदेशीर चौकशी करण्यात यावी आंदोलनादरम्यान बु लखन बागमारे यांना न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा परिसर दणाणून गेला

नेहमी वादात ने असलेलं कादरी हॉस्पिटल या कादरी हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे पस्तीस वर्षाचा युवक लखन वाघमारे याचा मृत्यू झाला खऱ्या अर्थाने लखन वाघमारे त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना त्याला पिन किलरचं इंजेक्शन दिलं आणि त्याच्यामुळं त्याचा त्याचा जा मृत्यू झालेला आहे ही घटना घडून जवळपास दोन महिने उलटलेत परंतु या कादरे हॉस्पिटलवर कारवाई झाली नाही माननीय सोलापूर पोलीस आयुक्त कार्यालय पोलीस आयुक्त यांना या परिवाराच्या वतीनं निवेदन देण्यात आलं होतं की काद्रे हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळं आमच्या मुलाचा मृत्यू मुला झालेला आहे परंतु दोन महिने उलटून गेले त्यांना न्याय मिळाला नाही म्हणून आज ते स पूर्ण आज आंदोलनाला बसलं आहे प्रथम आम्ही युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो आणि मला मान्य सोलापूर जिल्हाधिकारी साहेबांना या माध्यमातून विनंती करायची आहे की हे नेहमी वादग्रस्त असलेला अनेक गुन्हे दाखल असलेला हे हॉस्पिटल या हॉस्पिटलवर खरोखर कारवाई करून हे हॉस्पिटल सील केलं सी सील केलं पाहिजे होतं परंतु या ठिकाणी तसं झालं नाही आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर शहरामध्ये आरोग्याच्या नावाखाली जे मोठमोठे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल आहेत जे हॉस्पिटलवाले गोरगरीब सर्वसामान्य लोकांच्या टाळूवरची लोणी खाण्याचं काम करतात आणि हे पांढऱ्या पिशीमध्ये खरे काळे हे काळे दोन कवळे आहेत यांच्यावर खरोखर कारवाई झाली पाहिजे आज लखनच्या पा लखनच्या पाठीमागं त्यांच्या त्यांचा परिवार आज उज्वत झालेला आहे खऱ्या अर्थाने लखनचा परिवाराचा उद्धारनिर्वाह हा लखन होता आज त्यांची आई वडील त्यांच्या पश्चात दोन तीन मुलं आहेत हे परिवार आज खरं रस्त्यावर आलेला आहे म्हणून माननीय सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांना आमची विनंती आहे की या हॉस्पिटलवर कारवाई करून त्या डॉक्टरवर कारवाई करून हे हॉस्पिटल सील करावं या माध्यमातून मी विनंती करतो जर येणाऱ्या काळात हे हॉस्पिटल सील झालं नाही तर युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं या सपरिवाराला सोबत घेऊन कादरी हॉस्पिटलच्या समोर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणला बसणार आहे ही घटना कशी घडली त्या दिवशी कसं ॲडमिट केलं हॉस्पिटलने कसं बेजबाबदारी केला आता तुमची मागणी काय बघा सांगा मालन सुधाकर वाघमारे लखनची मम्मी आहे मी आणि लखन काय म्हणला मग मी थोडंसं इथं मला असं जरा दुखत आहे बोलला त्याने दुखत आहे म्हणलं तर चल म्हणलं दवाखान्याला जाऊ म्हणलं कादरीच्या जाऊ मग हे असं दाबून बघितलं कुठं दुखतंय का रे म्हणलं तर त्यांनी म्हणला नाही कुठं दुखत मग मी जरा थोडंसं इथं दुखतंय म्हणलं कोळी नंतर इंजेक्शन घेऊ म्हण चल म्हणून यानंतर आम्ही तिथं दवाखान्याला ते गेलो होतो कादरीच्या मग गेलं तर तिथं काही डॉक्टर नव्हते त्यानं सिस्टरला बोललं की म्हणलं असं नाव असं होतंय याला थोडंसं दुखतंय म्हणतंय बघा म्हणलं तर त्याने तपासले म्हणले बी पी पी आहे म्हणले व्यवस्थित आणि तुम्ही बसा म्हणले तर डॉक्टर येतात मी म्हणलं बसायला नको आम्हाला जायचं आहे मग सांगा म्हणलं तर नाही तुम्हाला काय ते हे नाही लगेच येतात आता म्हणले लावले त्याने फोन मग ते म्हणले आता विंजेक्शन करू म्हणले ते काय म्हणते तिथे काय पट्टी का काय काढायचं बोलले म्हणलं हां काढा म्हणलं मग मी काढा म्हणले मग त्याने काय ते काढलेलं नाही आणि फोन लावून बोलले मग ते काय आता त्यांचं ते माहिती ना विंजेशनचं त्यानेच बोलले फोनवर मग आले मी म्हणलं त्या इंजेक्शन काय हे करायचं म्हणलं कधी करणार म्हणलं तर हवा म्हटले लगे इंजेक्शन त्यांनी भरले तर मी सोबत गेले तिच्या मग ते इंजेक्शन भरले आणि येऊन मी केले आणि लोकांना असं बोलतच होता मी आता कशी बोलते ना तुम्हाला असंच त्याने मला बोलत होता आणि आजूबाजूच्या लोकांना बी बोलत होता त्याने मी इंजेक्शन दिले ना दहा ते पाच ते दहा मिनटात तर ल आमचं असं बोलत बोलत गेलाय बघा तर ह्याच्यावर का नाही कारवाई झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळायला पाहिजे माझ्या लेकराची दोन तीन लेकरं आहेत ती आमची लय परिस्थिती डेंजर असेल ते त्यांना देखून माहिती आहे त्यांनी आमच्यावर लय ह्यायला गुन्हा लय केलंय बघा तरी काय आमचं लय वाटळ करून ठेवल्या ते कादरी दवाखान्यान बघा मी म्हणले डॉक्टर नाहीत आम्ही जातो म्हणलं तर मी जाऊ दिले नाहीत मला आणि सही मागत होते त्यांनी मी म्हणलं का असं कशासाठी तुम्ही आणि असं डॉक्टर आत आले तर मला सहीच करा म्हणाले मी नाही सही केले माझे सूनबाईला बी कर म्हणले मग नाही केली तिने बी आमच्या सह्या देकून तिथं झालेल्या नाही त्या तर ह्याच्यावर आम्हाला न्याय पाहिजे बघा ते दवाखाना बंद होऊ दे चालते त्या दवाखान्यानं आम्हाला लय ले माझ्या लेकराचा जीव गमावलाय त्यांचं जर एखादं लेकरू एकच असेल आणि त्यांची जर अशी अशी धुनं भांडी किंवा रोज मजुरी करून जर खात असेल आणि त्यांचं जर नेहलेल्या ठिकाणी जर असं काय झालं असेल तर त्यांना काय वाटलं असतं काय येत नाही त्याने ओळखून घेऊ द्या आता आणि ह्याने आम्हाला न्याय मिळवू द्या बघा देऊ द्या आम्हाला काय बाय एकदम लहान लेकर आहे ती माझ्या बाळाची आहे त्यांना सगळं त्यांना माहिती देकून आहे आमचं सगळ्याला लहान वय पस्तीस वर्ष माझ्या बाळाला सांगितलंय बे किती वयाचं तर पस्तीस मला सांगितलंय माझ्या बाळाने होते ने, ने ते होते आणि त्याने जावा म्हटलं तर मी जावते बी इंजेक्शन कुणी केलंय तिला हा असं नाही ना ते पातळ शेगलब होते तिने तपासली होती डॉक्टर नव्हते मी न म्हणाले होते डॉक्टर नसताना असं केलं त्याने डॉक्टर नसताना जर केलं म्हटलं तर काय शिस्टरना मना नाही दिल्याला की डॉक्टरला बोलूनच त्यांनी दिलेलं आहे इंजेक्शन असं बी नाही की मग या डॉक्टरला कळलं नाही का कसं कुठलं द्यायचं आणि तपासून आहे मी आले आलो झाडा म्हणायचं त्यांनी पेशंट जाऊ दे मला वेळ आहे म्हणायचं कुणाचं तर असं जीव घ्यायचं काम करायचं नाही त्याने आमचं ना असं दोघा तिघाचे गेले पर आम्हाला हे काय असलं का कळलं बी नाही हे आता जीव घेतले माझ्या लेकरात तसं काय झालेलं कोण नव्हतं त्यांनी काय जे केलं चुकीचं केलं आणि ह्याच्या पुढं कोण अशी जीव घेतलेली लोक तर त्यांनी सरळ सरळ त्यांचा दवाखाना बंद झाला पाहिजे आम्हाला ह्या लेकरा बाळासाठी न्याय मिळायला पाहिजे बघा बाकी काय नाही आम्हाला एक, एक ते असे देखून मोठे नाहीत आणि आम्ही काय कशा परिस्थितीला ती देखून त्यांना सगळं माहिती आहे सगळ्याला बी माहिती आहे चार आनाचा पाव विकतो तेव्हा आम्ही पोट भरून खातो अशा परिस्थितीमधली माणसं आम्ही त्यांचं तसं असतं त्यांचं जर लिखून असं गेलं असतं कुठल्या दवाखान्यात त्या डॉक्टरनं जर असं केलं असतं तर शांत बसले असते का बसले असते का कुठं तर काय केलेच असते ना त्यांनी तसंच करायला पाहिजे बघा आमच्यासाठी बघा आम्ही त्यासाठीच बसलेला हो बघा हि तर माझ्या लेकरांना न्याय मिळायला पाहिजे माझे लेकरू घालवल्या त्यांनी माझं हे ते एक बळ होत आमची लय चूक केली आमच्यावर आमचं बाळ मिळवलं